नमस्कार, मी वर्षा. तर बघा, आज मी गव्हाच्या पिठाचे मस्त असे खुसखुशीत बिस्किट बनवणार आहे. पौष्टिक असे हे बिस्किट होणार आहेत आणि झटपट होतात, जास्त साहित्य पण लागत नाही, म्हणजे घरातल्याच साहित्यामध्ये आपण हे बिस्किट बनवू शकतो. तर इथे बघा, हे जे आपण चपात्यासाठी दळून आणतो पीठ, तेच पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ, साखर, तूप, बारीक रवा, वेलची पूड, डेसिकेटेड कोकोनट आणि दूध लागेल, तळण्यासाठी तेल लागेल. तर आता आपण बिस्किट बनवायला सुरुवात करू. इथे मी या वाटीने एक वाटी एवढं हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये अर्धी वाटी आपण बारीक रवा टाकणार आहोत. हे पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. याने खूपच छान चव येते बिस्किटाला. तुम्हाला नाही टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल, पण खूप छान चव लागते. वेलची पूड इथे मी ही साखर घेतली आहे. तर साखर आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. मी इथे अर्धी वाटी साखर घेत आहे आणि आपण तूप टाकणार आहोत यामध्ये. साखर आपल्याला दळून घ्यायची नाही आहे, जी आपण चहाला वापरतो किंवा दाणेदार साखर असते तीच घ्यायची आहे, बारीक साखर घ्यायची नाही इथे. इथे आता हे तूप टाकून घ्यायचं आहे. साधारण सात ते आठ चम्मच तूप टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित, कारण हे तूप सर्व पिठाला छान प्रकारे लागलं पाहिजे आणि याची मूठ वळली पाहिजे इतपत आपल्याला तूप टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता हे मोठ्या भांड्यात एका काढून घेते. तर आता हे आपण ह्या ताटामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे छान मला मिक्स करता येईल सर्व हे साहित्य.
हे बिस्किट एकदा बनवले की आपण महिनाभर स्टोअर करू शकतो किंवा टिकतात, हे महिनाभर खाऊ शकतो आपण हे बिस्किट बनवून आणि विकत आणायची गरज राहत नाही. इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर हे बघा, छान आपण हे तूप लावून घेतलं आहे सर्व पिठाला आणि ह्याची तुम्ही पाहू शकता ही अशी मूठ वळली पाहिजे, तर समजायचं हे पीठ तयार झालं आहे. आता आपण ह्यामध्ये हे जे दूध आहे थोडं थोडं करून टाकणार आहोत. अगदी थोडं थोडं करून टाकायचं, एकदम नाही टाकायचं दूध. आणि छान घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा, हे पीठ मळण्यासाठी मला साधारण अर्धा कप एवढं दूध लागलं आहे आणि छान असं हे घट्टसर पीठ आपण मळून घेतलं आहे. आता ह्याची आपण तर आपल्याला याची जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आधी आपण हे हातानेच असं प्रेस करून घेणार आहोत आणि नंतर एकसारखी पोळी लाटायची.
तर हे बघा, अशी जाडसर आपण पोळी लाटून घेतली आहे. आता मी इथे या ग्लासच्या सहाय्याने बिस्किट कट करणार आहे. तुमच्याकडे कुकी कटर असेल त्यानेही कट करा किंवा मग वाटी घ्या आणि नाहीतर असा ग्लासने बिस्किट कट करायचे आहेत. हव्या त्या आकाराचे तुम्ही बिस्किट कट करू शकता. फक्त पोळी लाटता वेळेस एकसारखी लाटा, म्हणजे बिस्किट छान दिसायलाही छान दिसतात. तर बघा, हे साईडचं आपण काढून घेणार आहोत. हे परत आपण अशाच पद्धती. तर बघा, हे असे सर्व मी बिस्किट बनवून घेतले आहेत. आता आपण हे तेलामध्ये एक एक टाकून तळून घेणार आहोत. याला अजिबात असं आलटीपलटी करायचं नाही, हलक्या हातानेच आपल्याला तळून घ्यायचे आहेत, नाहीतर हे तेलामध्ये तुटू शकतात. आणि मध्यम आचेवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हलक्या हाताने असं आपल्याला हे बिस्किट काढून घ्यायचं आहे, कारण हे गरम गरम आहे तोवर म्हणजे नरम राहते, तुटण्याची शक्यता असते. जसं जसं थंड होत जाईल ना तसं तसं ते अगदी खुसखुशीत होते बिस्किटाप्रमाणे. तर सर्व असेच तळून घ्यायचे आहेत. तर बघा, आपले हे सर्व बिस्किट असे तळून झाले आहेत, मस्त खुसखुशीत होतात बघा आणि चवीला तेवढेच छान पौष्टिकही आहेत, कारण आपण याच्यात मैद्याचा वापर केलेला नाही. तर हे गव्हाच्या पिठाचे बिस्किट किंवा तुम्ही काय नाव द्याल ते कसे झाले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह. तर इथे बघा, मी एक तोडून दाखवते तुम्हाला. छान असे मस्त असे खुसखुशीत झाले आहेत.